राम
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज की जय.
हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री रामचंद्राय नमः. हरी हरी. ऐसे विचारोनी मनी मान देता रावण वचनी, तुझी आज्ञा उल्लंघोनी सामर्थ्य जनिया सेना.
आत्मरूप गणेशू केलिया स्मरण, सकळ विद्येचे होय अभिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता. श्री सद्गुरु मोतीराम महाराज यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात, कपिवर परंतु हनुमंतराय यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात, शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून या ठिकाणी जमलेले महान महान महात्मे, ज्यांचं काही शब्द सामर्थ्यावर चांगल्या प्रकारचं प्रभुत्व आहे, असे सर्व महाराज मंडळी, कीर्तनकार, कथाकार, व्याख्याते, निष्काम सेवेचे आमचे या ठिकाणी आलेले सर्व सहकारी, अध्यक्ष पांडुरंग महाराज शेलूकर, उपाध्यक्ष अर्जुन महाराज पात्रे आणि त्यांचे सर्व निष्काम वाचक सूचक सहकारी यांच्या चरणी देखील साष्टांग दंडवत घालून सेवेला प्रारंभ करत आहोत. गावकऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला जेवढी सेवा दिली तेवढी ओळीला धरून चलन, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. चला पुढं.
ऐसा कोण आहे थोरा जो उल्लंघू शके तुझे उत्तर, वेगे करोनी नमस्कार निशाचर उसळला.
रावणाचं आणि काळनेमीचं बोलणं झालेले, संवाद संपलेले. समर्थ अशी हार्डवेअर. हे राजा म्हणजे कसा असतो? समर्थ असतो. आणि म्हणलं आता आपल्याला ह्याच्यामध्ये काही परवडत नाही, म्हणून रावणाच्या वचनाला काळनेमीनं मानलेला आहे आणि लागलीच रावणाला राजे असल्या कारणानं साष्टांग नमस्कार केला आणि त्या ठिकाणी असणारं काळनेमी निघालेला आहे.
पर्वत पावे जो मारुती तव आपण गेला.
शीघ्रगती, माया केली अति निर्गुती, तोही निश्चिती परिसावी.
लागलीच असताना काळनेमी अशा काय वेगाने गेला, अशा काय वेगाने गेला, त्याला मारुतरायाची शक्ती होती काय उड्डाण करण्याची? नाही नाही, पण मायावी शक्तीच्या स्वरूपानं, कापट्य शक्तीच्या स्वरूपानं असणारा काळनेमी हनुमंतरायाच्या अहो मनच जो मनाच्याही पुढं हनुमंतरायाचं बल असणाऱ्या त्यांच्याही पुढे जाऊन असणारा काळनेमी त्या द्रोणांचल पर्वताच्या अलीकड पायथ्याशी बसलेले आहे. आणि सुंदर प्रकारचा असणारा तर कशा प्रकारची त्या ठिकाणी असणारा हनुमंतरायाची व्यवस्था केलेली आहे हे शांती ब्रह्म नाथ महाराज आपल्याला सांगू लागलेले आहे.
ते जाऊन राक्षस गण केला आश्रम निर्माण, फळे जळे संपूर्ण वृक्षारोपण अतिरम्य.
रम्य लागलीच असणारा त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्यांना असणारा सुंदर प्रकारचं तळ निर्माण केलं, झोपडी निर्माण केली आणि फळं मुळं जल सुगंधित आणि सुवासिक अशा प्रकारचं हनुमंतरायाला त्यांचं आदरातिथ्य करण्यासाठी त्या काळनेमीने केलेलं आहे.
आपण घेऊन अग्निहोत्र तापसवेश निशाचर, दिसे उपवासी निरंतर, गेले उदर खापंटी.
अशा प्रकारचं काय असतं त्या काळनेमीने वेश घेतलेले. आपण होऊन घेऊन अग्निहोत्र, अग्निहोत्र नावाचे जे काय तपस्वी असतात त्यांचा वेश त्या काळनेमीने घेतलेले आहे. जटा वाढलेले आहेत, दाढी वाढलेली आहेत, काकातले केस वाढले आहेत, जांघेतले केस वाढलेले आहेत, पोट असणारं खपाटाला गेलेले, अशा प्रकारचा कापट्य तापस्य वेश काळनेमीने घेतलेला आहे.
माता जटाचा संभार, परिधान त्यासी वलंकालंबर, वक्ती वाढली शमश्रू, फार अति विचित्र भासती.
भासते. अहो आता या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये जशा प्रकारच्या असणारा जपी तपी योगी मुनी आलेत ना, त्याच्याही पेक्षा महान भयानक अशा प्रकारचा कापट्य वेश असणारा या काळनेमीने घेतला. अहो वल्कलंबर त्यांना असणाऱ्या झाडाच्या सालीचे जे पहिले त्या काळामध्ये जे वस्त्र होते ना, ते वस्त्र असणार त्यानं परिधान केलेले आहे.
खांबळ हात लिंग बुडाले कैशांत, वानर प्रस्थ रूप तेथ, जप करीत एकाग्र,
आणि संपूर्ण असणारं त्याचं शरीर त्या केसांना असणारा झाकाळून गेलेलं आहे. आणि असं एकाग्र स्वरूपानं तो तप करू लागलेले, जसं काय एखादा हजारो वर्ष झालं एखादा जपी तपी आराधना करीत बसलेला आहे की काय, अशा प्रकारचा तर बकवत असणारा ध्यान करू लागलेला आहे.
हाती घेऊन जपमाळी बुबुळे नेली भवयंताळी, जैसी खेचरी मुद्रा लाविली तैसी शैले दिसत आहे.
दिसत आहे. अहो त्यांना खेचरी मुद्रा लावली म्हणून हे यौगिक साधनामधला तर एक आसन आहे खेचरी मुद्रा. तर या ठिकाणी महान महान अशा प्रकारचे महात्मे आलेले आहेत. आणि या महात्म्यापुढे आपण सांगणं म्हणजे का अज्ञानपणाचा भाग आहे. बालक बोबडा बोले का वाकुडा कू पावले ते चोज करून मावले रिजे जीवे. अहो वडिलाला सर्व प्रकारचं असणार काय ज्ञान असतं, पण बालकाचे बोल असतात हे बोबडे बोबडे बोल असतात चांगले वाटत असतात, गोड वाटत असतात. तसा त्याच प्रकारचा असणार तुम्ही सर्व मायबापा श्रोते मंडळीनं आमचा असणारा बोलणं असणारं ऐकून घ्यावं आणि लाडलेपणा असणारा आम्हाला झालेल्या येड्या वाकड्या शब्दाच्या असणारा क्षमा करावी.
घालोनिया व्रजासन करोनिया एकांग्रमन, बंकवट धरुणी ध्यान पाये आगमन कपीचे.
कपीचे करोनिया पकवत ध्यान, त्या नास्टरा वज्रासन घातलेला आहे आणि बगळा जसा एखाद्या पाण्यातल्या खडकामध्ये असणार माशीची वाट बघत असतो, पण हे मासा नसून असणार महान अशा प्रकारचा गरुड आहे, गरुड. आणि त्या हनुमंतरायाच्या आगमनाची वाट पाहत बसलेला आहे.
उदक माझी असे बंक जैसा कोणी सात्विक, जळवासी पुण्य श्लोक ऐसा देखा दिसत असे.
दिसत असे जसं काय म्हणजे महान पुण्यश्लोक अशा प्रकारचा महात्मा काहीतरी स्वर्गाचं सिंहासनच मिळावं की काय असे नास्टर साधना करीत बसलेला आहे. त्या प्रकारानं असणारा काळनेमी हनुमंतरायाची वाट पाहत बसलेला आहे.
मचालोलिया दृष्टी तळी घटकाओनी सगळा अंजळी, देवी राक्षस कपट मेळी कपी अंगमन शैली पातसे.
अहो जसे एखाद्या माशानं असणार बगळ्यानं माशीची वाट पाहावं आणि ती माशी आल्याबरोबर असणार मी समधीच घेऊन घेईल अशा प्रकारचा हेत असणार त्यांच्या आपल्या अंतर्मनामध्ये ठेवावं. अशाच प्रकारचा हेत असणार त्या काळनेमीनं असणार मारुतीरायाविषयी असणार मनामध्ये ठेवलेलं आहे. आल्याबरोबर असणार मी त्या हनुमंतरायाला समजाच घेऊन घेईल अशा प्रकारचा असणार त्याच्या मनामध्ये अंतस्थ हेतू आहे आणि या हेतुपाय असणारा तो त्या हनुमंतरायाचे वाट पाहत बसलेला आहे.
तव दक्षिणे दीक्षेच्या भंगी जैसा मुसवतली अंगी की नक्षत्राचा पूर स्वर्गी दिसे वेगी धावत.
तर एवढ्यामध्ये असणारा दक्षिण दिशेच्या अंतर्भागी, दक्षिण दिशेच्या मधोमध असणारा ज्याप्रमाणे असणारा पहाटे पहाटे अरुणोदय झाल्याच्या नंतर जसा असणारा सूर्याचं बिंब असणारा आकाशातून येत असता त्याप्रमाणे दैदिप्यमान तेजस्वी अशा प्रकारचे हनुमंतरायाचा उड्डाण किंवा त्यांचा प्रकाश असणार, त्यांच्या तेजाचा प्रकाश आलेला आणि या काळनेमीला दिसलेला आहे.
की बाळ सूर्य उदयाला तैसा येतसे दादुला ना तरी शेषफणाहून निष्ठला मनी निघाला चरावया.
तैसा येत असे दादूला कशा प्रकारचा पूर्वेच्या राहुळाच्या दिशेतून असणाऱ्या ज्याप्रमाणे भगवान सूर्यनारायण येत असतात त्याप्रमाणे असणारा याचा दादूला म्हणजे याच्या बापाचा बाप असणारा हनुमंतराय असणारा दक्षिण दिशेच्या वेगाने असणारा येऊ लागलेले आहे.
ऐसे उडान कपिनाथा आले पर्वताचे माथा देखता अंकात राक्षस चिंता.
आणि असा असणारा त्या हनुमंतरायाचे दैदिप्यमान वेगवान असं उड्डाण, जसं काय एखादा अग्नीचा गोल असणारा येऊ लागलेला आहे तसं असतं ते उड्डाण. आणि आले पर्वताचे माथा, ज्या ठिकाणी तो काळ नेहमी बसलेला होता ना त्याच्या समोर असा आलेला आहे.
डोळा पडली झापंडी हातावळली वेगडी पडली मनाची मुरकुंडी नावेक भवंडी त्यासी आली.
आली अहो जसं एखादा असणारा माणूस काहीतरी बेसावध अवस्थेमध्ये असावा आणि एकदम असणारा त्याच्या अंगावर काहीतरी येऊन पडावं, भूत येऊन पडावं समजा उदाहरणार्थ, त्याप्रमाणे असणारा हा काळनेमीच्या जवळचा हनुमंतराय आणखीन आलेच नाहीत, पण त्यांच्या उड्डाणाच्या वाऱ्यानंच असणारा, त्याच्या वाऱ्यानंच असणारा हा काळनेमी थरथर थरथर कापू लागलेला आहे. या त्या तेजानं याचे डोळे दिपू लागले, हाताची मुरकुंडे झालेले आणि याची असणारा बोबडी वळू लागलेले आहे.
मग सावध होऊनी पाही विचारून आपुलेच देही म्हणे माझा झाले काही आठवण नाही कार्याची.
अहो मग आता तर याचा या हनुमंतरायाचं उड्डाण आल्याबरोबर असणारा याचा संपूर्ण असणारा देह भान विसरलं, याचा कार्य कारण भाव विसरला. आणि आपण या ठिकाणी कशा करता आलो, आपण कोण आहेत, आपल्याला कार्य काय करायचे, हे सर्व असणार तो घाबरण्याच्या मनस्थितीमध्ये सर्व काही विसरून गेलेलं आहे. झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, कपिवरी पुरुष हनुमंतराय यांच्या चरणी सादर समर्पण.
कुंडली.
दिलेले आल्याबरोबर आम्हाला दिलेल्या सेवेवर बदल गावकरी मंडळी बरबडे यांचे पुनश्च आभार.
कुठे? यानंतर वाचक म्हणून राहतील तुकाराम महाराज धावरीकर आणि सूचक म्हणून राहतील गोविंदराव महाराज धावरीकर. कृपया सर्व वाचक सूचकांना पुन्हा पुन्हा आग्रहाची विनंती आहे. गावकऱ्याकडून पुन्हा पुन्हा आपल्याला सूचना येत आहे, वेळ भरपूर झालेला आहे, त्यामुळे आपण सेवा अगदी वेळेमध्ये करावी.
हॅलो, तसेच दुसरी सूचना आहे, फराळ तयार झालेला आहे, तिकडे जाऊन टेंटामध्ये फराळ करून घ्या. हा बाजूला चला सर्व गावातील मंडळी, फराळ झालेला आहे, बसून घ्या. पाहुणे मंडळी, गावातील मंडळी सर्वांनी.
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, सुत हनुमान की.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. हरी श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमो नमः. श्री रामचंद्राय नमो नमः. म्या स्वाभिकार्यात साधे थे की मुक्त व्हावे कपी हस्ते, ते विसरोन या निज कार्यार्थे मूर्छित पण पडिलो असे.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मस्तक हे पायावरिया वारकरी संताची नाथरायाच्या चरणी, मारुतरायाच्या चरणी तुम्ही सज्जन सुरत सर्व राम भक्त या ठिकाणी जमलात. सर्वांच्या चरणी असणारे नतमस्तक होऊन
महाराज वय किती घेतलं? वय 95 नाही, 95 नाही, 74 किती झाले?
घ्या घ्या.
नतमस्तक होऊन त्या ठिकाणी असणारे महाराज सर्व काही महान महान असणारे मोठे मोठे असणारे श्रोते वक्ते वाचक सूचक सर्व काही मंडळी आज महाराज सर्वांच्या समोर असणारा मी एक छोटा लहान बालक असणार आहे. तरी महाराज येड्या वाकड्या शब्दामध्ये काही जमल तशी असणारी सेवा करण्याचे प्रयत्न करतो. जरी चूक भूल असेल मोठेपणानं चांगुलपणानं तुम्ही असणारी गोड करून घ्या. तशाच प्रकारे असणारे आमचे सखारामजी महाराज, आमचे गुरुवर्य पांडुरंग महाराज त्या ठिकाणी असले आहात. म्हणून सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला असणाऱ्या सुरुवात करतो.
ऐसे विचारोनी मनी स्वस्थ बैसलो आसनी, कपिने देखिला दुरोनी मग धावोनी तेथे आला.
हो, आता काळनेमी नावाचा राक्षस होता, विचार करू लागला, मी इथं आलो कशासाठी, काय कार्य करायचं आहे महाराज? स्वामीचा असणार आपल्या कार्य कराव काय या मारुती रायाच्या महाराज हाताने असणार मुक्त व्हाव. त्या ठिकाणी तो विसरून गेला, तरी पण या महाराज कार्याचं ध्यान आलं. आता कार्यासाठी मोरी सुरचावून काय करतोय?
दुरोनी देखिला तपस्वी
हा,
हर्षित कपीचे मनाशी भरला स्वर उल्हासी, ऋषी मनाशी तेथे आला.
हो हो, बर. मारुतरायाची उडान त्या ठिकाणी आली आहे. उतरल्या उतरल्या मारुतरायानं असणार बघितलं महाराज, समोर असणार काय तापस्वी आहे बसलेला महान असणारा, ज्याचे काय महाराज त्याला असणारे साथीदार भेटले फार आनंद वाटतो. आपल्याच कुळाचा आपल्या जातीचा कोणीतरी असणारा महाराज तपस्वी असणारा या ठिकाणी आहे. आनंद वाटला मारुतरायाला. मारुतराय असणारे त्या ठिकाणी कशा प्रकारे आले म्हणतात?
हनुमान राम किंकर राम रूप चराचर, ते देखे सर्वता साचार, प्रेमा थोर श्रीरामे.
हा, बर, हो. राम भक्त असणारा हनुमंतराय आहे महाराज कसा आहे हो? जशी काय महाराज आपली वृत्ती आहे तसा असणारा सर्व आपला जग दिसतोय. मारुतरायाची वृत्ती चांगली होती, मारुतरायाला सर्व काय असणार चांगलं दिसू लागलं. म्हणून त्या ठिकाणी त्या जपी तपी असणाऱ्या महाराजाला महाराज चांगल्या प्रकारचं मानून त्या ठिकाणी आगमन करतात. कशा प्रकारे?
ज्याचे जैसे आत्मवृत्ती ते जगात तैसे देखते, तेही विसरून या उत्पते श्लोक संपती परिसावे.
हो हो, जशी काय असणारी मारुतरायाची वृत्ती होती महाराज तसं असणार त्याला सगळं जग असणार भासवतं, आपल्यासारखंच असणारं जग आहे सर्व समसमान. म्हणून त्या ठिकाणी मारुतराय असणारे काय करू लागले, त्या तपस्वी जवळ असणारे महाराज येण्याचा प्रयत्न चालले. दर्शन घ्यावं महाराजाचं, मोरी आपला महान कार्य करायचं आहे, तेव्हा इथून सुट्टी सुद्धा लागल मोरी जाण्यासाठी. या विचाराने मारुतराया भक्त म्हणून त्या जवळ येऊ लागले.
सज्जनाचे मुख्य लक्ष ब्रह्मस्वरूपी सवे आपण जग देखणे प्रब्रह्मा पूर्ण कटकी चिन्ह तेने दे.
सज्जनाचे लक्षण कसे असतात महाराज? त्या सज्जनाला असणारे सगळं काही सज्जन दिसतात महाराज, ते दुर्जन असणारा एक सुद्धा दिसत नाही. कटक असणार माझ्या मनामध्ये एकच अंतकरण असणाऱ्या देवाचा नाम स्मरण मुखामध्ये आहे. जे काही जे जे दृष्टी दिसे ते ते भगवंत जाणी, अशी वरती कोणाची आमच्या मारुतीरायाची होती.
जिनो काम क्रोध मूर्छित इंद्रादी द्वंद कदोदिया विषयाचा कंद परमानंद पावले.
त्या ठिकाणी आनंद वाटला महाराज. आपल्या जवळ इच्छेमध्ये जेव्हा असताना आपल्या माणूस समोर आपला माणूस भेटल्यावर किती आनंद वाटतो, कसा परमानंद असणारा आनंद कोणाच्या आमच्या मारुतीरायाच्या मनामध्ये झाला. साक्षात महाराज असणार आता काय आपला मोरी संत महान मुनीचा असणारा दर्शन होणार आहे अशी त्याच्या मनामध्ये विचार प्रगटली.
असे दृश्य द्रष्टा दर्शन ध्येय ध्याता आणि ध्यान नेय ज्ञाता आणि ज्ञान अवघे चिन्ह भासत.
हो, देहे ध्याता ध्यान असणार महाराज सर्व काही असणार, त्याचं ध्यान कुठं आहे? जे काही असणार महाराज आपल्या वरतीला दिसतो ते असणार ध्याता ध्यान असणार कोणाचं मारुतीरायाचं त्या ठिकाणी होत.
हे सज्जनाचे लक्षण
हा
नुलब्धे का उत्तेपन सांगे त्याचे चिन्ह सावधान अवधारा.
सारी मारुतीरायाचं महाराज मुख्य असणार लक्षण कसं होतं? चांगुलपणाचं लक्षण होतं महाराज. आता नाथराया कवी करते असणारे महाराज त्या ठिकाणी म्हणू लागले, त्याचं असणारं लक्षण कसं आहे तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगतो, तुम्ही सावधान ऐका.
द्रव्य लाभ जे लाभ देखे जयासी सदा ओळंगे तयासी अनुमात्र नुलंगे वचनासी मने सर्व ऐसे दास तुझा.
मारुतीरायाच्या मनामध्ये एक विचार महाराज, न उल्लंघने असणाऱ्या शब्दाला महाराज या ठिकाणी असणार खरोखर भगवंता मी असणारा तुझा खरा दास असणार आहे. म्हणून त्या ठिकाणी मारुतीरायाची वरती कशी झाली आहे, आता साधू संत आहे त्याचा असणारं दर्शन घ्यावं असा मनामध्ये विचार आहे.
देखे धावत व्यवहारे सज्जन त्यासी अत्यादरे विरक्त देखो न्याय कसरे स्वरूप दातरे बैसवी.
मग त्या ठिकाणी असणार धावून महाराज असणारी काय इच्छा केली जाऊन दर्शन घेण्यासाठी स्वतः होऊन असणारे मारुतीराय त्या ठिकाणी गेले. मग त्या ठिकाणी असणारा मान सन्मान कोण काळनेमी असणारा मारुतीरायाचा कसा करतात?
मने भगवंत कोण साता, हे सिद्ध सिद्धेश्वर दत्त भोगासता, सांडोनी धरिले तापसता, अभ्याय तो वेडला पा.
देवाधिदेव असणारा भगवंत असणारा महाराज राजा रामचंद्र त्याचा असणारा आवडता निज भक्त असणारा आमचा मारुतीराया होते. आणि तो मारुतीराया असणारे त्या ठिकाणी असणारे गुरु म्हणून किंवा अतिथी म्हणून अति आनंदानं अति मोठ्या प्रेमानं असणारे जाऊन त्या ठिकाणी त्या अतिथीचं असणारे दर्शन घेत आहेत.
वित्तेषणाचे जोज नर त्याचा ऐसा विचार, आता कामातुर जो नर साक्ष पकार सांगे.
हो हो. तशा प्रकारे महाराज निश्चित असणारा भक्ताचं लक्षण त्या ठिकाणी सांगितलं आहे. पण एखादी व्यक्ती असणारा महाराज कामातुर असतो, त्या कामातुराचं असणारं लक्षण त्या ठिकाणी निश्चित सांगत आहे म्हणून ऐका.
स्त्री कामने ज्याचे चित्ती, माया बहिणीने ओळंगती, स्त्री रूप झाले वृत्ते जय देखाती स्त्री रूप.
हो हो. एखादी महाराज पुरुष असणारा कामोतार झाला असतंय, कामातूर झालेल्या पुरुषाला महाराज त्या ठिकाणी असणारी ओळख नाही पाळख नाही. समसमान असणारे महाराज सर्व असणारी स्त्री दिसली की त्याच्या असणाऱ्या मनामध्ये चलबचल होतो कशा प्रकारे त्या कामातूर माणसाच्या अंतःकरणामध्ये, म्हणून त्या कामातुराचे असणारे लक्षण सांगू लागले. तर
बापा भावाशी सांगता गोष्टी, माय बहिणीच्या विकल्प पोटी, इतरांच्या कराव्या गोष्टी, सकळ संतुष्टी माझारे.
की त्या ठिकाणी असणारे महाराज कामातूर माणसाची वृत्ती कशी असते म्हणजे एका ठिकाणी मायलेकरं जरी कोणी बोलत उभा राहिले असले तर महाराज हे असणारे कोण आहेत, कसे आहेत, काय बोलालेत अशी मनामध्ये असणारे त्या ठिकाणी उत्पत्ती उभा राहते. म्हणून त्या कामातूर महाराजाचे असणारे लक्षण त्या मनुष्याचे नाथराया सांगू लागले. तर
हनुमान साधू रत्नाघात, साधू रत्ने अधोत बोध, नेने राक्षसांचे कपट भेद, साधुवृत्ती शुद्ध मनो आला.
हा त्या ठिकाणी असणारे मारुतरायाचं महाराज कसं मन होतं असणार फार निर्मळ असणार, स्वतः असणार मन निर्मळ, त्याला सगळं असणार जग निर्मळ त्या ठिकाणी दिसत होतं. हे राक्षस आहे, कपट आहे, याच्याकडे त्यांना असणार लक्ष केलं नाही. साधूची असणारी वृत्ती आहे म्हणून त्या ठिकाणी असणारी मारुतरायाची सुद्धा वृत्ती झाली. आणि कशा प्रकारे जवळ जातात म्हणतात त्या अतिथाच्या
दिव्य श्रम मनोरथ देखो, मनुत्तम गमन करिता आपलाय गमन अति प्रेम हरिरंगे.
अति प्रेम हरिरंगे महाराज आपला शक्ती करायची म्हणजे ती किती डेकोरेशन मंडप असणार चांगल्या प्रकारचं उत्तम केलं आहे. तसंच असणारं दिव्य ठिकाण असणारं त्या ठिकाणचं बघलो कोणाचं, त्या काळनेमीन महाराज नकली असणारं बनलेलं आणि चांगलं सुंदर महाळे असणारं मन त्याला रमलं, म्हणून त्या ठिकाणी असणारे मारुतराया कशा प्रकारचं गमन करतात.
येरू स्वकाळाती कुशळ आला देखो गोळांगोळ घातले लोटांगण प्रबळ चरण कमळ वंदिना.
हो, त्या ठिकाणी असणारा महाराज ऋषी जो बसला होता त्याच्या समोर असणारा मारुतरायाचं असणारं आगमन झालेलं आहे. आता आले आले मारुतराया बघले महाराज ज्याच कामासाठी या काळनेमी असणारा बसला होता त्यांना असणार मग आपल्या जवळ असणारा वानेर बघितला आणि त्याला असणारा महाराज उठून नमस्कार करून कसं मान सन्मान करतात.
बैसलो घालो वज्रासन निले चरण शाळन जीवन अर्धे पादी संपादन पूजा विधान मांडिले.
हो हो. मग महाराज घरला पाहुणा आल्यावर त्या पाहुण्याचा पाहुणचार करणं कर्तव्य आहे म्हणून त्या ठिकाणी मारुतराय आले. त्याला असणारा आसन टाकलं बसण्यासाठी आणि मनाभावानं असणारं त्याची चरणशाळा असणारे महाराज त्या ठिकाणी पूजेन मनयुक्त असणारे कसे करू लागले.
नम्र होऊन अत्यंत चरण चुरावया धावत आणले फुळमुळे समस्त कपिशा विघ्न मांडले.
हो हो. कपटे असणारा राक्षस होता महाराज त्या ठिकाणी असणारा तो आपल्या घरला असणारा राम भक्त आलाय. राम भक्ताची असणारी कशा प्रकारची सेवा करावं, किती उत्तम असणारी सेवा करावं, त्याचे असणारे थोडे चरण सुराव म्हणून त्या ठिकाणी असणारे त्याला त्या ठिकाणी गमवण्यासाठी फळं फिळं काही पुष्प असणारे महाराज सर्व काही नाश्त्याची सोय त्या ठिकाणी करीत आहेत. आता महाराज असले लांबून आलेत म्हणून चरण दाबण्याची तयारी त्या ठिकाणी आहे. मग एवढी सेवा असणारी आमची या ठिकाणी येड्या मोकळ्या शब्दामध्ये झाली. गोड केव्हा महाराज कशी का असणार, चांगली असली तर बी तुमच्याच हवाली आणि जरी चुकीची असली तर बी तुमच्याच हवाली. आता आमचे संत महात्मे म्हणतात चुकीचं असलं आमचं आम्हाला द्या, चुकीचं घरी नेऊन तरी काय करावं आम्ही, तुमच्याकडे दिले एखादं तुम्हीच तरी दुरुस्त करून द्या पुन्हा आम्हाला. म्हणून महाराज आमच्याकडे काय नका, चूक बी तुमच्याकडं आणि चांगलं बी तुमच्याकडं, चुकीचं असेल ते दुरुस्त करून तुमच्या पुढच्या बारला तुम्ही असणार आमचं आम्हाला द्या. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
का वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर राजा रामचंद्र भगवान की जय.
धन्यवाद.
श्री संत मोतीराम महाराज.
यानंतर वाचक म्हणून राहतील.